नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना आरोग्यदायी आणि भरपूर सुखसमृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. गुढीपाडव्यासाठी सगळ्यांची आवडती रेसिपी अंगुरी रसमलाई कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तुम्हीही पाडव्याला अशी अंगुरी रसमलाई नक्की करून बघा. चला सुरुवात करूया. हे एक लिटर दूध घेतलेलं आहे. पनीर तयार करण्यासाठी हे फुल क्रीम म्हशीचं दूध उकळायला ठेवलेलं आहे. अंगूर रसमलाई करण्यासाठी मी नेहमी म्हशीचं फुल क्रीम दूधच वापरते, त्यामुळे आजही मी हे फुल क्रीम दूधच घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं दूध वापरलं तरी चालेल. दूध उकळतंय तोपर्यंत दूध फाडण्यासाठी मिश्रण तयार करूया. त्यासाठी मी हे व्हाईट व्हिनेगर घेतलेलं आहे. व्हाईट व्हिनेगर नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. एका बाउलमध्ये व्हिनेगर दोन चमचे आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं. असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं. दुधाला उकळी आलेली आहे. गॅस बंद करूया. यामध्ये आता लगेच व्हिनेगर घालायचं नाही, हे एक दोन मिनटं असंच राहू द्यायचं. एक दोन मिनिटांनी आता दूध फाडण्याची प्रोसेस करूया. हे व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण आहे, हे एकदम दुधामध्ये घालायचं नाही. हे मिश्रण थोडं थोडं मिक्स करायचं आणि असं ढवळत राहायचे. दूध फाटण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. छेना म्हणजेच पनीर आणि पाणी वेगवेगळं झालेलं आहे. हे पाणी हिरवट झालेलं दिसतंय म्हणजे पनीर तयार झालेलं आहे. चाळणीवर सुती कापड घालून त्यावर हे निथळून घ्यायचं. यातलं पाणी काढून घ्यायचं.
नंतर यावर थोडं गार पाणी घालून हे असं स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे व्हिनेगरचा वास निघून जातो. पाण्याने धुवून घेतल्यानंतर पाणी परत पूर्ण निथळून घ्यायचे. पनीर अगदी कोरडंही करायचं नाही. हे बघा, प्रेस करून अशी सलग धार जोपर्यंत पडतीये तोपर्यंतच पाणी काढून घ्यायचं. हे बघा, एकसारखी धार पडत नाहीये. ह्या स्टेजला प्रेस करणं बंद करायचं. असंच अर्धा तास राहू द्यायचंय. हे जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे हे फेकून द्यायचं नाही, हे अतिशय पौष्टिक असतं. हे तुम्ही पोळी पुरीची कणिक भिजवण्यासाठी वापरू शकता किंवा भाजीची ग्रेव्ही आमटी करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. हे घट्ट झाकणाच्या छोट्या काचेच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर पुढच्या वेळी पनीर तयार करताना व्हिनेगरऐवजी हेच पाणी वापरूनही पनीर तयार करू शकतो. पनीर अर्ध्या तासात तयार होईल, तोपर्यंत पुढची स्टेप करूया. अंगूर मलाईसाठी रबडी तयार करूया. हे एक लिटर दूध उकळायला ठेवलेलं आहे. हे दूध उकळताना गॅस लो फ्लेम ठेवायचा आहे. यावर साय येते ती अशी बाजूला करून घ्यायची आणि अधूनमधून असं ढवळत राहायचंय, म्हणजे दूध करपणार नाही. हे दूध रबडीसारखं खूप आटवायचं नाही, एक दहा मिनिटच उकळू द्यायचे. दूध उकळलेलं आहे. हे थोड्या दुधात केशर भिजवलेलं होतं ते घालूया. केशर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. वा, केशराचा मस्त नॅचरल कलर आलेला आहे. दूध दहा मिनिटं उकळल्यानंतर यामध्ये पाऊण वाटी साखर घालूया. यामध्ये साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. साखर दुधात घातल्यानंतर साखरेचं पाणी होऊन दूध थोडंसं पातळ होतं, म्हणून साखर घातल्यानंतर दूध एक पाच मिनिटं उकळू द्यायचे. दूध एकूण पंधरा मिनिटं उकळलेलं आहे. गॅस बंद करूया. नंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. थोडेसे बदाम पिस्त्याचे काप. अंगूर मलाईसाठी दूध तयार झालेलं आहे. हे गार होऊ द्यायचे. हे नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. आता पुढची स्टेप महत्त्वाची आहे. अर्धा तास झालेला आहे. पनीर एका ताटात काढून घेऊया.
पनीर मळून घ्यायचे. पनीर मळताना तळव्याचा हा जो कडेचा भाग आहे त्याने असं प्रेस करत करत हलक्या हाताने पनीर मळून घ्यायचे. या पद्धतीने आठ ते दहा मिनिटं असंच मळून घ्यायचे. पनीर मळून अगदी लोण्यासारखं सॉफ्ट झालं पाहिजे. पनीर व्यवस्थित मळलं गेलं नाही तर पनीरचे गोळे पाण्यात घातल्यानंतर फुटू शकतात. परत एकदा दाखवते. तळव्याचा हा जो कडेचा भाग आहे तो असं प्रेस करत करत पनीर मळायचं आहे आणि इतकंही मळायचं नाही की त्यातलं तूप बाहेर येईल. पनीर मळून झालेलं आहे. हे बघा, अगदी लोण्यासारखं सॉफ्ट झालेलं आहे. एक छोटा गोळा करून बघूया. हे बघा, याला अजिबात कुठेही क्रॅक पडलेले नाहीयेत, म्हणजेच पनीर परफेक्ट तयार झालेलं आहे. पनीरचा असा गोळा केल्यानंतर त्याला जर क्रॅक पडत असले तर पुन्हा थोडंसं मळून घ्या. असेच बाकीचे गोळेही तयार करून घेऊया. तुम्ही हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्ही तो बघू शकाल. अंगूर मलाई करतोय त्यामुळे गोळे असे छोटे छोटेच करायचे. पाण्यात घातल्यानंतर हे फुलतात आणि अजून दुप्पट होतात. सगळे गोळे करून झालेले आहेत. एक लिटर दुधामध्ये साठ ते सत्तर गोळे तयार होतात. आता पुढची स्टेप करूया. एका मोठ्या पॅनमध्ये दीड वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने यामध्ये साडेचार वाट्या पाणी घालूया. साधारण साखरेच्या तिप्पट पाणी असं याचं प्रमाण असतं. पनीरचे गोळे उकळल्यानंतर दुप्पट फुलतात, त्यामुळे त्यासाठी भांडं नेहमी मोठं आणि असं पसरट घ्यायचं, म्हणजे त्यांना फुलायला छान जागा मिळते. हे उकळू द्यायचं आहे. साखर विरघळवून पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. पनीरचे गोळे यामध्ये टाकूया.
पनीरचे गोळे पाण्यात घालताना एक काळजी घ्यायची आहे, पाण्यात सगळे गोळे एकदम टाकायचे नाहीत. पाण्याचं टेम्परेचर कमी होऊन गोळे श्रिंक होऊ शकतात किंवा पाण्यात फुटू शकतात. परत एकदा सांगते, पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवायचा आणि हळूहळू एक एक दोन दोन गोळे यामध्ये घालायचे, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहतं. रसमलाई किंवा अंगूरमलाई करताना पनीर तयार करणे, मळणे तसंच पाण्यात गोळे शिजवणे ह्या स्टेप खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओत दाखवलेल्या प्रत्येक स्टेपप्रमाणे तुम्ही अंगूरमलाई करून बघा, अजिबात चुकणार नाही. पहिल्यांदाच तुम्ही अंगूरमलाई करत असाल तरी परफेक्टच होणार. तुम्ही अंगूरमलाई करून बघा, कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. सगळे गोळे टाकून झालेले आहेत. गोळे टाकून झाल्यानंतर सुद्धा गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. पाणी सतत उकळत राहिलं पाहिजे. मध्ये मध्ये गोळे थोडेसे असे हलवून घ्यायचे. हे चार पाच मिनटं असंच उकळू द्यायचं आहे. हे बघा, पाच मिनिटांनी गोळे फुलून दुप्पट झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवून एक तीन चार मिनटं असंच उकळवत ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर सुद्धा गॅस लो फ्लेम करायचा नाही. चार मिनटं झालेली आहेत, काढून बघूया. हे बघा, गोळे शिजलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. गॅस बंद करूया. हे पाण्यामध्ये असेच गार होऊ द्यायचे. इथे अजून एक टीप सांगतेय, गोळे उकळत असताना पाणी कमी झालं तर थोडंसं पाणी गरम करून त्यामध्ये घालायचं आणि पुन्हा उकळवत ठेवायचं. हे पूर्ण गार झालेले आहेत. एक गोळा काढून दाखवते. हे बघा, एकदम स्पंजी झालेला आहे आणि भरपूर साखरेचं पाणी प्यायलेलं आहे. पनीरचे गोळे परफेक्ट झालेले आहेत हे कसं ओळखायचं? यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि हा गोळा परत पाण्यात टाकते. पाण्यात टाकल्यानंतर परत याचा आकार आहे तसा झालेला आहे, म्हणजेच अंगूर मलाईसाठी परफेक्ट गोळे तयार झालेले आहेत. हे गोळे बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि तयार केलेली रबडी यावर घालायची. अंगुरी रसमलाई एक दिवस आधी करून फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल. थोडंसं केशर घालायचं. मस्त रसरशीत अंगुरी रसमलाई तयार झालेली आहे. ही दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवून मस्त गार करायची. ही रेसिपी कशी वाटली? आवडली ना? मग आता ठरलं, यापुढे अंगुरी रसमलाई घरीच करायची. हे बघा, अगदी सॉफ्ट झालेलं आहे. तयार केलेलं दूधसुद्धा यामध्ये व्यवस्थित ॲब्सॉर्ब झालेलं आहे. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.